हाय, माझं नाव स्वाती आहे आणि आज मी या व्हिडिओमध्ये मुलांना आपण कसे चांगले संवाद साधू शकतो आणि बोलण्याचे कौशल्य कसे वाढवू शकतो, त्यासोबतच भविष्यासाठी कसे तयार होऊ शकतो यावर चर्चा करणार आहोत. लहानपणापासून सुरुवात करा आणि यशस्वी व्हा. कधी तुम्हाला विचार आला आहे का की इंटरव्ह्यू दरम्यान अनेकजण का घाबरतात, संकोच करतात किंवा आत्मविश्वास हरवतात? याचे मूळ कारण लहानपणात आहे. चला, या भावना बदलूया आणि शांत, आत्मविश्वासपूर्ण आणि आपल्या क्षमतेवर भर देऊया. आपण संकोच का करतो किंवा घाबरतो? खूप मुलांना त्यांचे विचार मोकळेपणाने व्यक्त करण्याची किंवा बोलण्याची संधी मिळत नाही. इतर काय म्हणतील याची भीती, चुका करण्याची भीती, स्वतःवर शंका घेणे, आत्मविश्वास कमी होणे, कमकुवत गोष्टींवर लक्ष ठेवणे, चांगल्या गोष्टींवर नाही.
त्यामुळे त्यांना.
ही भीती लहान वयातच सुरू होते आणि मोठेपणीही टिकून राहते. लहानपणापासून आत्मविश्वास कसा वाढवायचा? आत्मविश्वास लहान वयात वाढवणे आणि चांगल्या संवादाच्या सवयी लावणे सोपे असते. यामुळे मुलांमध्ये काही गोष्टी वाढतात. स्वतःला व्यक्त करण्याचा आत्मविश्वास, चुकांमधून शिकण्याची सवय, स्वतःवर विश्वास ठेवणे, ताकद व प्रगतीवर लक्ष केंद्रित करणे.
मुलांना चांगले बोलणारे आणि आत्मविश्वासी कसे बनवायचे? हा कोर्स खास मुलांसाठी तयार केला आहे, ज्यामुळे ते चांगले संवाद साधू शकतील, त्यांचे विचार व कल्पना मोकळेपणाने व्यक्त करू शकतील आणि कोणत्याही प्रकारच्या भीतीशिवाय बोलू शकतील. यात संवाद, शब्दसंग्रह, गोष्टी सांगणे, वाक्यरचना व व्याकरण यासारख्या वेगवेगळ्या क्रियाकलापांचा समावेश आहे. माझ्या कोर्समध्ये भाग घेणाऱ्या मुलांचे व्हिडिओ पाहूया.
Hi Prithviraj.
Hi Anvi, how are you?
I'm fine. What about you?
I am also fine. What about your family?
My family is nice. What about your family?
My family family is also good.
What is your hobby?
My hobby is uh, playing cricket and cycling. What is your hobby?
Oh, it's my ho my hobby is crafting, cycling.
Wow, that's great. My sister also like that only.
Oh, In which standard your sister is?
My sister is studying in uh, fifth fifth standard.
Oh, I am also in fifth standard.
Yeah.
Which is your favorite dish?
What is your school? My favorite dish is uh, pasta.
Oh, that's nice.
What is your school name?
My school name is Saint Anthony Girls High School.
What is your favorite uh, color?
Where do you- My favorite color is black and white.